अठराव्या लोकसभेत कोणत्या पक्षाला किती मते मिळाली? मित्रांनो, नुकतीच आपल्या भारत देशामध्ये अठरावी Loksabha निवडणूक पार पडली आहे, ज्यामध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली एन डी ए आघाडीने सर्वात जास्त जागा मिळवत पुन्हा देशात आपले सरकार स्थापन केले आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का अठराव्या लोकसभेत कोणत्या पक्षाला किती मते मिळालेली आहेत? या व्हिडिओच्या माध्यमातून तेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर नऊ, आप. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये आप या पक्षाचा नववा क्रमांक लागतो. आप या पक्षालाच आम आदमी पार्टी असे म्हटले जाते, ज्याचे लीडर अरविंद केजरीवाल आहेत. अठराव्या लोकसभेत आप म्हणजेच आम आदमी पार्टी या पक्षाला एकूण एकाहत्तर पॉईंट तेहतीस लाख मते मिळालेली आहेत. नंबर आठ, जे डी यू. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये जे डी यू या पक्षाचा आठवा क्रमांक लागतो. जे डी यू या पक्षालाच जनता दल असे म्हटले जाते, ज्याचे लीडर नितीश कुमार आहेत. अठराव्या लोकसभेत जे डी यू म्हणजेच जनता दल या पक्षाला एकूण ऐंशी पॉईंट एकोणचाळीस लाख मते मिळालेली आहेत. नंबर सात, आर जे डी. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये आर जे डी या पक्षाचा सातवा क्रमांक लागतो. आर जे डी या पक्षालाच राष्ट्रीय जनता दल असे म्हटले जाते, ज्याचे लीडर नागमणी आहेत. अठराव्या लोकसभेत आर जे डी म्हणजेच राष्ट्रीय जनता दल या पक्षाला एक पॉईंट दहा कोटी मते मिळालेली आहेत. नंबर सहा, डी एम के. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये डी एम के या पक्षाचा सहावा क्रमांक लागतो. डी एम के या पक्षालाच द्रविड मुनेत्र कळघम असे म्हटले जाते, ज्याचे लीडर एम के स्टॅलिन आहेत. अठराव्या लोकसभेत डी एम के या पक्षाला एकूण एक पॉईंट सतरा कोटी मते मिळालेली आहेत. नंबर पाच, टी डी पी. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये टी डी पी या पक्षाचा पाचवा क्रमांक लागतो. टी डी पी या पक्षालाच तेलुगू देसम पार्टी असे म्हटले जाते, ज्याचे लीडर एन चंद्राबाबू नायडू आहेत. अठराव्या लोकसभेत टी डी पी म्हणजे तेलुगू देसम पार्टी या पक्षाला एक पॉईंट सत्तावीस कोटी मते मिळालेली आहेत. नंबर चार, टी एम सी. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये टी एम सी या पक्षाचा चौथा क्रमांक लागतो. टी एम सी या पक्षालाच तृणमूल Congress पार्टी असे म्हटले जाते, ज्याच्या लीडर ममता बॅनर्जी आहेत. अठराव्या लोकसभेत टी एम सी म्हणजेच तृणमूल Congress पार्टी या पक्षाला एकूण दोन पॉईंट ब्याऐंशी कोटी मते मिळालेली आहेत. नंबर तीन, सपा. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये सपा या पक्षाचा तिसरा क्रमांक लागतो. सपा या पक्षाला समाजवादी पार्टी असे म्हटले जाते, ज्याचे लीडर अखिलेश यादव आहेत. अठराव्या लोकसभेत सपा म्हणजेच समाजवादी पार्टी या पक्षाला एकूण दोन पॉईंट पंच्याण्णव कोटी मते मिळालेली आहेत. नंबर दोन, Congress. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये Congress या पक्षाचा दुसरा क्रमांक लागतो. Congress या पक्षालाच इंडियन नॅशनल Congress पार्टी असे म्हटले जाते, ज्याचे लीडर मल्लिकार्जुन खरगे आहेत. अठराव्या लोकसभेत Congress पार्टी या पक्षाला एकूण तेरा पॉईंट सत्याहत्तर कोटी मते मिळालेली आहेत. नंबर एक, भाजप. अठराव्या लोकसभेत सर्वात जास्त मतदान प्राप्त करणाऱ्या पक्षांमध्ये भाजप या पक्षाचा पहिला क्रमांक लागतो. BJP या पक्षालाच भारतीय जनता पार्टी असे म्हटले जाते, ज्याचे लीडर जे पी नड्डा आहेत. अठराव्या लोकसभेत BJP म्हणजेच भारतीय जनता पार्टी या पक्षाला एकूण तेवीस पॉईंट नव्याण्णव कोटी मते मिळालेली आहेत.
तर मित्रांनो, आज आपण अठराव्या लोकसभेत कोणत्या पक्षाला किती मते मिळालेली आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील तुमचा आवडता खासदार कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.